माप घेतलं, फिश टँक मासं सोडलं. फक्त हे तीन, फक्त भावानो हे तीन काच चिटकवण्यासाठी की नाही आज काय काय उलाढाल्या करायला लागणार आहे ते तुम्हाला मी सांगतो. ह्या एवढ्या उलाढाल्या कशासाठी करायला ते पण तुम्हाला सांगतो. हे एवढं टप वगैरे तर आहे की नाही, त्याच्यामध्ये की नाही मासं वगैरे तर काढायचं आहे. जे मोठी मासं आहेत, शार्क वगैरे तर आहेत की नाही, ते ह्याच्यामध्ये काढायचं आहे. आणि ह्या भांड्यामध्ये की नाही जे आपलं कासव वगैरे तर नाही ते काढायचं आहे. आणि बारीक मासं जी आहेत की नाही ती या बारडीमध्ये काढायची. आता हे जे माप घ्यायचा विषय चालू आहे की नाही ते म्हणजे इथं बरोबर काच कुठं बसाव ते माप घ्यायचं काम चालू आहे बघा. म्हणजे पप्पा इथं माप घ्यायला जे प्रॉपर इथं ही काच बसाव त्याच्यावरती कासव येऊन बसाव. आता ही जी एवढी उलाढाली चालू आहे की नाही ती फक्त एका कासवसाठी चालू आहे. आता हे पाणी 4 दिवस झालं बदलून आम्हाला, तर आणि परत हे पाणी आम्हाला बदलायला लागाले. कारण हे जर सोपं आहे ते म्हणजे फक्त कासव. म्हणजे कासवाचं नियोजन काय करायचं आहे माहिती आहे काय, तर ते कासव पवायला आहे की नाही त्याला फक्त इथं बसायसाठी काय तर नियोजन करायला, म्हणजे ते इथं एक टप्पा लावायला लागणार आपल्या काचेचा. आता आपली ही एवढी मोठी की नाही भावानो फिश टँक आहे बघा. तुम्हाला काय काय करायचं आहे सांगतो. आता ह्यो कासव आहे की नाही ह्याच्यासाठी एवढी सगळी सूत्र आपण हलवलोय. हे कासव या भांड्यामध्ये टाकायचं आपल्याला. फिश टँकला ही तुम्हाला एक नंबरला जी काच दिसायला की नाही इथे अशी उभी पट्टी लावायची आहे आणि ह्या साईडला पण अशी उभी पट्टी आणि बॅक साईडला पण अशी उभी पट्टी लावायची आहे. हे एवढं लावायचा विषय म्हणजे कासव त्याच्यावर बसून निवांत झोपू शकतोय आणि ते निवांत फील करू शकतो. हे ह्याच्यासाठी एवढं चालू आहे बघा. आता वाघानं तुम्हाला सांगतो मासं कुठे कुठे ठेवायचे आहेत ते, म्हणजे कुठला मासा कुठल्या ह्याच्यात ठेवायचा आहे. आपल्याला ही सकर वगैरे तर नाहीत का नाही या अरवाना ह्याच्यामध्ये टाकायचा आहे पहिल्यांदा तर. आणि ऑलरेडी 2 मासं इथं सोडलेली आहेतच. तर ह्यातली सगळी जी मासं मोठी शार्क वगैरे तर नाहीत का नाही ती आपल्याला ह्या टपामध्ये टाकायचं आहे. आणि मेन विषय म्हणजे ह्यो सकर पण आणि ही 3 सकर आहेत का नाही ही जी मासं ती या पांढऱ्या डब्यामध्येच घालायची आहेत आपल्याला. आणि हे जो तुम्हाला भांडं दिसाले की नाही त्याच्यामध्ये आपल्याला कासवाला घालायचं आहे. प्रत्येकाला का नाही असं स्पेशल स्पेशल वेगवेगळं का नाही भोगलं भांडं बारडी वगैरे तर का नाही करून ठेवले भावानो. आता ही कॅटफिश वगैरे तर आहेत का नाही तर यांना पण एक स्पेशल बारडी गेल्या. कॅटफिश 3 ते 4 या बारडीमध्ये घालायचं आपल्याला. फिश टँक मधलं जे पाणी वगैरे तर असते की नाही ते काढण्यासाठी अशी पाईप आणि सगळं वेगळं प्रॉपर सगळं सिस्टम सगळं बनवून ठेवले. आता तुम्हाला मी हे दाखवतो फिश टँक काढण्यासाठी फिश टँक धुण्यासाठी जे काय सामान मी ठेवतोय की नाही ते ह्याच्या खाली ठेवतोय बघा. ते पहिल्यांदा तर सगळं साईडला काढून घेतो. म्हणजे तुम्हाला दाखवतो ह्या भांड्यामध्ये की नाही सगळं सामान असते. म्हणजे आपला पिंजरा म्हणा, आपलं स्पंज म्हणा, जे काय पण आहे की नाही ते सगळं ह्याच्यामध्ये असते. प्रत्येक जी महत्वाची वस्तू आहे की नाही जी आम्हाला सारखं लागते ती की नाही प्रॉपर एका ठिकाणी आम्ही सगळं ठेवलेलं असते. म्हणजे जाळा बिळा वगैरे ते जे आता हे महत्वाचं आहे की नाही ते सगळं एका ठिकाणी ठेवायचं. फिश टँकचं पाणी बदललं आणि एक काम म्हणजे सगळं जे आम्हाला सामान लागणार आहे की नाही ते पहिल्यांदा तर एका ठिकाणी मी काढून घेतोय, मगच पाणी बदलायला सुरुवात करतो. आता आपण सर्वात पहिल्यांदा तर की नाही जो कासव आहे की नाही तो पहिल्यांदा तर फिश टँक मधनं हळूच हात घालून की नाही साईडला काढून घेऊया. कासव जो एक नंबरला काढायचा मेन विषय म्हणजे की नाही हे लई दंगा करते. म्हणजे पाण्यात जर हे असला आणि मासं काढायला चालू केला की नाही मग ते उड्या मासं ज्यादा मारत नाहीत, म्हणून पहिला काढायचा कासव. त्याच्यानंतर रेग्युलर प्रमाणे की नाही आपण जे पाणी असते की नाही ते टपामध्ये काढून घ्यायचं असते. तर भाऊ तुम्ही इंस्टाग्रामला मला फॉलो असला तर की नाही मी Blog तर माशांचा टाकलाय, तर फुल Blog हे पहिल्यांदाच मी टाकलोय. आणि जर बघितला नसला तर कमेंट बॉक्समध्ये मी आयडी पिन केला, जावा नंतर ना शेवटला व्हिडिओच्या जावा आणि बघा. त्याच्यानंतर म्हणजे जी आपली फिश टँक मधली जी मासं वगैरे तर नाहीत का नाही पप्पाने मी दोघं मिळून का नाही सगळी मासं सगळी काढून घेतलो प्रत्येक ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये. तर आणि प्रत्येक त्या फिश टँक मध्ये थोडी मासं सोडलो आम्ही, या भांड्यामध्ये थोडी मासं सोडलं. तेवढ्यात म्हटलं तर बघा दादा काच चिटकवण्यासाठी का नाही आलतीतच बघा. तेवढ्या पट्ट्या तर फक्त लावायच्या होत्या 3च, सगळी फिश टँक रिकामी करायचं कारण तुम्हाला सांगतो, केमिकल जे असते की नाही भावानो, ते एवढं हार्ड असते की नाही, त्याचे जर एक थेंब जर पाण्यात पडली की नाही सगळी मासं मरू शकतात, एवढं ते हार्ड केमिकल असते काच चिटकवण्यासाठी. सोल्युशन जे भावानो असते की नाही ते प्रॉपर काचावरती असं एकदम शिस्तात लावायला लागते आणि ते दादा का नाही व्यवस्थित एकदम प्रॉपर मध्ये लावून घेतले. आणि ह्या दादांचं काम भावानो एक नंबर आणि खतरनाक असं आहे. हे आमच्या काचाचं जे काय पण काम असते की नाही ते हिनीच करतात आणि आम्ही ह्यांच्याकडनंच कामं सगळी करून घेतोय. आणि भावानो दादांची कामात क्वालिटी पण तशी खतरनाक अशी आहे भावानो. तर तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. पहिल्यांदा तर का नाही हे असं सपोर्ट वगैरे तर लावून घेतल्यात काचांच्या खाली, म्हणजे ही काच खाली पडायला नको ह्याच्यासाठी हे सपोर्ट वगैरे तर फळींचं लावून घेतल्यात आणि त्याच्यावरती असं प्रॉपर 3 काचा असं लावून घेतल्या आणि एकदम पद्धतशीर असं का नाही चिकटपट्टी वगैरे तर लावून का नाही ते एकदम प्रॉपर पॅक केलं. अजून पण बघा फक्त भावानो एवढ्या 3 पट्ट्या चिटकवण्यासाठी पूर्ण टाकी मोकळी गेल्या, मासं वगैरे तर सगळी साईडला काढल्यात, कासा वगैरे खडी वगैरे तर सगळं काढायला लागले भावानो. ह्याच्यानंतर म्हणजे प्रॉपर 24 तासानंतर का नाही हे सगळं वगैरे काढलं का नाही, जो सपोर्ट वगैरे तर हे अशी पट्टी तर दिसाल ती बघा. आता तुम्हाला मी विषय सांगतो, फिश टँक सगळी अशी मोकळी झाल्या प्रॉपर मध्ये सगळं धुवून घेतलंय. आणि आता ही खडी वगैरे तर नाही की नाही ही सगळी धुवायला चालू केले. म्हणजे आता ही सगळी जी मोठी खडी आहे ती साईडला काढायचं, जी बारकी खडी आहे ती साईडला काढायचं, जी रंगीत खडी आहे ती साईडला काढायचं. फिश टँकच्या आतमध्ये आणि थोडासा बदल केले म्हणजे तो का नाही ह्यो काळा जाळाच बघा, म्हणजे हे जरा मोठा केलाय, म्हणजे पहिल्याचा जाळा जो होता का नाही तो जरा लहान होता म्हणून त्याच्यासाठी का नाही ह्यो मोठा केलाय. आणि पहिल्याचा जो बारका जाळा होता त्याच्या आत खडी पडत होती. आता ह्यो जाळा एवढा प्रॉपर माप घेऊन बनवले की नाही एक नंबर मध्ये, ती खडी साईडला पडतच नाही, म्हणल्यावर त्याचा काही विषयच नाही. आता ह्या जाळ्याच्या साईडला पहिला आम्हाला काय घालायला लागत होतं ते तुम्हाला दाखवतो. आता ही तुम्हाला ही कोपऱ्यात पाईप दिसायला की नाही, ही पहिला का नाही साईडला घालायला लागत होतं, कारण की ती जाळा हलू नये म्हणून आणि खडी साईडला जादा जाऊ नये म्हणून. मग आता ही जाळा लावल्यामुळे तर काही विषय राहिलाच नाही आता. त्याच्यानंतर म्हणजे भावानं फिश टँकमध्ये मासं वगैरे जाऊन सोडलो. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब.